नमस्कार मित्रांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ऐश्वर्याच्या काळ्या कारस्थानांचा पर्दाफाश हा दिवाळीमध्येच होणार आहे. स्वतः गुलाब ऐश्वर्याच्या चोरींचे कारस्थान व तिच्या घाणेरड्या पाताळयंत्री प्लॅनचे सत्य सौमित्र समोर व रणदिवेंसमोर आणल्यानंतर कशा प्रकारे सुमित्रा ही ऐश्वर्याची वाट लावणार आणि रणदिवेंचे सगळे मान आणि अधिकार पुन्हा ऐश्वर्याकडून काढून घेणार, हे सगळं आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी नक्की बघा. आपण मागील भागांमध्ये बघितलं आहे की अवंतिकाला काहीतरी अर्जंट कामामुळे मुंबईला जावं लागलं होतं आणि त्यामुळे ती सुमित्राला म्हटलेली असते, आई मी लक्ष्मीपूजनाच्या आधी नक्कीच येईल. आणि असं म्हणतच आता अवंतिका ती निघून गेलेली असते. तेव्हा ऐश्वर्या मात्र म्हणालेली असते की आई तुम्ही कशाला काळजी करताय, तुमच्या दोन सुनांना काही घेणं देणं नाहीये. रणदिवेंच्या घरी दिवाळी होते की दसरा होतोय याचं काही घेणं देणं पडलेलं नाहीये. अहो मी आहे ना तुमची सून ऐश्वर्या, मी सगळं काही करेल तुमचं, मी इथून कुठेही जाणार नाही, घरातली अगदी सर्व काही कामे मी करेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा सुमित्रा म्हणते की ठीक आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की मी लक्ष्मीपूजनाची पूजा देखील करेल, सगळं अगदी मन लावून करेल. तेव्हा सुमित्रा म्हणते की ठीक आहे, परंतु फक्त पूजा नाही तर पूजेबरोबर काही कामे दुसरे असतात ते सुद्धा रणदिवेंच्या सुनेंना करावी लागतात. आतापर्यंत जानकी ते कामं करत होती, आतापर्यंत जानकी सगळं फराळ रेडी करून ठेवायची. दिवाळीच्या आदल्या आठवड्यातच आमच्या घरामध्ये सर्व फराळाचे डबे भरले जायचे. मात्र आता हे ऐकून सौमित्राला खूप हसायला येतं. तेव्हा तो म्हणत असतो, हो नाही, आता असं काही बघायलाच मिळत नाहीये. तेव्हा तो सारंगला विचारतो, काय सारंग, मग तुला आठवते का काही? तेव्हा सारंगला देखील आता जानकीची दिवाळी आठवू लागते आणि तो आता तिथेच विचारांमध्ये रमलेला असतो. इकडे मात्र जानकीची सर्व काही तयारी झालेली असते. जानकी आणि ऋषीचा कंदील देखील बनवून झालेला असतो. ओवी देखील खूप खुश असते. ओवीने देखील तो कंदील बनवण्यासाठी परिश्रम घेतलेले असतात. त्यांची दिवाळीची बरीचशी तयारी ही झालेली असते. ती गुलाबकडून सामानाची सर्व यादी घेऊन येते आणि सगळं सामान आणल्यानंतर तेव्हा ऋषी त्याला विचारत असतो की नेमकं काय केलंयस तू, अगं इतकं सारं फराळाचं सामान. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते, माझं डिपार्टमेंट आहे फराळ, तुमचं डिपार्टमेंट डेकोरेशन, मग आता ते तुम्हीच बघा. आणि असं चतुराईनेच आता जानकी ऋषिकेशला त्या सगळ्या गोष्टीतून लांब ठेवते, कारण की तिला ते सर्व फराळ जे असतं ते रणदिवेंच्या कुटुंबासाठी देखील बनवायचं असतं, म्हणूनच ती आता असं करते. ऋषिकेश म्हणतो, मात्र तू हे फराळ एकटीने बनवायचं नाही, त्याला मी तुला देखील मदत करणार. तेव्हा आता जानकीला चांगलाच हातभार लागलेला असतो ऋषिकेशचा. मग ते आवडीनेच आता फराळासाठी सज्ज झालेले असतात, फराळ बनवण्यासाठी ते पूर्णपणे तयार झालेले असतात. तेव्हा गुलाब विचारत असतो, मालकीनबाई मी पण मदत करायला येऊ का, सगुणाला पण घेऊन येतो मी. तेव्हा जानकी मात्र म्हणत असते, नाही, सगुणाला तिकडे रणदिवेंच्या कुटुंबासाठी मदतीला राहू दे, आम्ही इथे सर्व काही करतो. तेव्हा गुलाब म्हणत असतो, मालकीनबाई तुम्हाला एक सांगू का, अहो रणदिवेंच्या घरी दरवर्षी कशी दिवाळी एकदम भरगच्च भरलेली वाटायची ना, परंतु यावर्षी तिथे काहीच वाटत नाहीये. परंतु यावेळेस मात्र तिकडे दिवाळी असल्यासारखं काहीही भासत नाहीये, अगदी भकास शांत वातावरण वाटतंय. तुम्ही तिथे नाहीयेत तर रणदिव्यांचं घर खायला उठतंय हो, घराची तर पूर्ण शोभाच निघून गेलीये असं वाटायला लागलंय. तेव्हा आता हे सर्व ऐकल्यानंतर जानकी म्हणते की असं काही बोलू नका. तेव्हा आता जानकी गुलाबला म्हणत असते की तुम्ही तरी त्यांना मदत करा. अहो ऐश्वर्याचं जाऊ द्या, परंतु तुम्ही तरी त्या घरामध्ये दिवाळी असल्यासारखं काहीतरी करा. तेव्हा मात्र आता जानकीने गुलाबला तिकडे त्यांना मदत करायला सांगितलेलं असतं. आता आजी इकडे आलेली असते. आजी म्हणत असते की हे बघ, तुला जर रणदिवे कुटुंबाचं जर मन जिंकायचं असेल ना आणि त्यांच्यावरती जर छाप पाडायची असेल ना तर तुझ्याकडे हा छान चान्स आहे. आता एक काम कर, तू एकदम छान असं फराळाचं वगैरे बनव आणि त्यांना जानकीची कमी भासूच देऊ नको. सुमित्रा तुला डोक्यावरती घेऊन बसेल आणि खूप कौतुक करेल तुझं. मग तेवढ्यातच तिथे सुमित्रा आलेली असते. सुमित्रा विचारते की काय झालं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कुठे काय? सुमित्रा म्हणते मग कुठपर्यंत आली तुझी तयारी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आई तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगाल तसं मी सर्व करेल, तुम्ही फक्त सांगा मला, मी सगळं करते. मी सून आहे ना या घरची, मग मला हे सगळं करायलाच हवं. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की अगं इतका वेळ कशाला वाया घालवला, अगं आतापर्यंत फराळाचं व्हायला सुद्धा हवं होतं, तू फराळाला सुरुवात कर बरं. ऐश्वर्या म्हणत असते की अहो परंतु फराळ घरीच कशाला करायला हवा, आपण तो बाहेरून मागवू देखील शकतो ना. आता मात्र असं ऐश्वर्याचं बोलणं ऐकल्यानंतर आता सुमित्राचं मात्र डोकंच फिरतं. तेव्हा सुमित्रा म्हणते काय बोललीस तू, म्हणजे फराळ बाहेरून मागवायचं? तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की हो, उगीचच कशाला ना घरामध्ये पसारा करत बसायचा. आजकाल काय आहे ना घरात बाहेरून, आजकाल काय आहे ना बाहेर देखील खूप छान प्रकारचं फराळ मिळतं, घरातच कशाला पसारा घालायचा. मी एक काम करते, चांगल्या क्वालिटीच्या फराळांचे स्टॉल शोधून काढते आणि मग त्यांना कॉन्टॅक्ट करते, म्हणजे ते आपल्याला घरपोच फराळ आणून देते. बाकीच्या लाईट्स वगैरे आपण सर्व काही करूया. आता मात्र हे सर्व बघून सौमित्र हसायला लागतो. ऐश्वर्याचं बोलणं बघून त्याला खूप जास्त हसू येत असतं. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की आई बघितलं का, अगं आपली वहिनी रात्रभर जागून सर्व काही कष्ट करून स्वतःच्या हाताने फराळ बनवायची, परंतु आता मात्र तुला हे सर्व काही ऑनलाईन ऑर्डर करावं लागणार आहे. तेव्हा सुमित्रा मात्र म्हणते नाही ऐश्वर्या, तुला काही जरी झालं ना तरी देखील हे फराळ घरातच बनवावं लागणार आहे. रणदिवेंच्या घरामध्ये आजपर्यंत बाहेरून कधी फराळ आलाच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या सुमित्राला म्हणते की हो आई, मी नक्कीच फराळाचं बनवेल. आणि असं म्हणतच ती आता तिच्याच धुंदीत असते, तिने काही नीट ऐकलेलं देखील नसतं. ती वरती येऊन मस्तपैकी म्युझिक ऐकत बसलेली असते. तेव्हाच तिथे आजी येते. अगं गुंडे काय चाललंय काय तुझं? अगं फराळ म्हणजे काय तुला सोपं वाटतं का? अगं फराळाचं बनवायचं म्हणजे फार किचकट काम असतं ते, आणि तू इथं तंगड्यात आणून बसलीये. तेव्हा ऐश्वर्या मात्र आता आजीला म्हणत असते की तुम्ही काही काळजी करू नका, सर्व काही अगदी व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र आता आजी म्हणत असते की आमची जानकी होती ना, ती मात्र 8 दिवसापासून आधीच फराळाला घ्यायची आणि मग 7-8 प्रकारचे पदार्थ बनवायची आणि ते सगळे पदार्थ तिने स्वतः हाताने बनवलेले असायचे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की तुम्ही त्याची काळजीच करू नका, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आजी आता खाली आलेली असते. आजीला सुमित्रा विचारत असते, काय चाललंय या ऐश्वर्याचं, अजून ती फराळाला लागली की नाही? तेव्हा आजी म्हणत असते की नाही, करते ती. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की काय माहिती यावर्षी काय गोंधळ घालते ऐश्वर्या ते. ऐश्वर्या इकडे आता किचनमध्ये फराळाचं बनवायला घेतलेलं असतं. ती फराळाचं बनवत असते. तिला मात्र बेसनाचे लाडू सुद्धा बनवता येत नसतात. तिने एकीकडे एका पातेल्यामध्ये सर्व काही फराळाचं बनवण्यासाठी पीठ वगैरे घेतलेलं असतं. एकीकडे पीठ पूर्ण जाळून टाकलेलं असतं, तर एकीकडे मात्र ती लाडू बनवण्याचा प्रयत्न करत असते. तिच्याच्याने लाडू बांधले देखील जात नसतात. आणि मग आता ऐश्वर्याला मात्र खूप राग येतो, तिची फार चिडचिड होत असते. ती मोठमोठ्याने आता ओरडायला लागते. आणि मग आता तिने आईला देखील फोन लावलेला असतो. ती म्हणत असते की अगं आई, काय म्हणतेस तू, अगं हे का बरं लाडू बांधले जात नाहीये? त्यावेळेस आई म्हणत असते, तू चिवडा बनवला? तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की हो, मी चिवडा बनवला, परंतु तो कसा झालाय मला तेच कळून नाही राहिलं. तेव्हा आई विचारते की त्यात काय काय? तेव्हा ती म्हणत असते की मी पोहे टाकले, शेंगदाणे टाकले, खोबरं टाकलं, हळद टाकली आणि कांदा टाकला. तेव्हा मात्र आई तिची म्हणत असते की अगं काय केलंयस तू हे, अगं ते काय पोहे बनवायचे होते का? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की मग आता कांदा पोहे, मला कांदाच बेस्ट वाटला म्हणून टाकला कांदा. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला कळतं की तो टाकायचा नव्हता. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मग मला आधी सांगायचं ना कांदा नसतो टाकायचा, मी टाकला. आता हा सगळा खेळ तिचा सुरू असतो. तेवढ्यातच सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा हा सगळा प्रकार बघते. सुमित्राला मात्र प्रचंड राग येतो. सुमित्रा जेव्हा तो प्रकार बघते, ऐश्वर्याने इतका सगळा राडा घालून ठेवलेला असतो, ते जेव्हा ती बघते तेव्हा मात्र तिचे डोळेच फिरतात. ती डोक्याला हात लावते आणि म्हणते, काय बाई, हा काय राडा घातलाय घरामध्ये? आणि असं म्हटल्यानंतर मात्र ऐश्वर्या म्हणत असते की मला जितके येत होतं तितकं मी केलंय. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते, एक काम कर, तू तू इथून पहिली निघ आणि या किचनमध्ये परत पाऊल ठेवू नको. अगं काय राडा घालून ठेवलाय, काय करून ठेवलंय हे? आता इतक्या वेळेमध्ये जानकी इथं असती ना तर सगळा स्वयंपाक तिने केला असता. अगं कळतंय तुला तू काय करून ठेवलंय, सगळी नासाडी करून ठेवली आहे घरात. असं म्हटल्यानंतर मात्र आता ऐश्वर्याचं डोकं फिरतं, ऐश्वर्याला राग येतो आणि ऐश्वर्या म्हणते की बसा बोंबलत. आणि असं म्हणतच आता मात्र तिथून ती निघून जाते. सुमित्राला आता ऐश्वर्याचा राग आलेलाच असतो. आता मात्र सुमित्रा स्वतः फराळाचं करायला घेते आणि तिला आता जानकीची फारच आठवण येत असते. ती जानकीची आठवण काढत म्हणत असते की जानकी जर इथं असती आता एव्हाना घरामध्ये सगळा स्वयंपाक तयार असता आणि सगळ्या प्रकारचे जे काही फराळाचे आयटम आहे ते सगळे रेडी असते. असं म्हटल्यानंतर आता सुमित्रा स्वतःच आता फराळ बनवायला घेते. दुसऱ्या दिवशी जानकी घरातून निघत असते. ऋषिकेश झोपलेलाच असतो. आता ऋषिकेश झोपेतच असताना ती ऋषिकेशची माफी मागतच घरातून निघत असते आणि म्हणत असते की मला रणदिवेंच्या घरी जाऊन दिवाळीची मात्र शोभा घेऊनच यावी लागणार आहे, कारण की गुलाबने तिला सांगितलेलं असतं की घरी मात्र दिवाळीचं कोणत्याही प्रकारची काही जामतेम दिसत नाहीये, दिवाळीचं कोणतंही चिन्ह दिसत नाहीये, तुम्ही नाहीये तर घराला शोभा नाहीये. असं या सगळ्या गोष्टी मात्र आता गुलाबने जेव्हा जानकीला सांगितलेलं असतात तेव्हा जानकीला प्रचंड दुःख झालेलं असतं. त्यामुळे आता जानकीने ठरवलेलं असतं की रणदिवेंच्या घरी जाऊन पहाटे कोणाला न कळता सर्व काही करून यायचं आणि आता जानकी त्यासाठी पहाटे निघालेली असते. पहाटेच ती आता रणदिवेंच्या घरी आलेली असते आणि घरी येताच ती अंगण झाडते, सर्व काही स्वच्छ करते, तुळशीला पाणी घालते, घरापुढे रांगोळी काढते आणि सगळं काही तिने व्यवस्थित आवरून सावरून ठेवलेलं असतं. तेव्हा मात्र ती देवाला नमस्कार करते. सुरेख अशी रांगोळी आता जानकीने काढलेली असते. सर्व काही अगदी व्यवस्थितरित्या आता जानकीने घरामध्ये केलेलं असतं. घराबाहेर आता एक चैतन्य आलेलं असतं आणि जेव्हा आता सुमित्रा झोपेतून उठते, घराच्या बाहेर येते, तेव्हा मात्र तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. तिच्या डोळ्यासमोर तेव्हा इतकं छान सगळं चित्र तिला बघायला मिळतं, तेव्हा मात्र तिला जाणवतं की रणदिव्यांच्या घरी आता खरी दिवाळी आलीये असा तिला आता भास होतो. तेव्हा मात्र ती विचार करत असते, हे सगळं नक्की जानकीनेच केलेलं असावं, हे मात्र तिचं मन म्हणत असतं. परंतु आता तिथे ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या आता म्हणत असते, अरे बापरे, इतकं कोणी करून ठेवलंय हे सकाळी आणि हे इतकं कोणी करून ठेवलंय? आता सुमित्रा देखील हाच प्रश्न विचारत असते की हे सगळं कोणी आवरलंय इतकं? तेव्हा मात्र जानकी ही ऋषिकेश पाशी गेलेली असते. ऋषिकेश तिला विचारत असतो की अगं जानकी, कुठे होतीस तू? अगं मी जेव्हा उठलो ना तेव्हा तू मला दिसली नाही, मग कुठे गेली होतीस तू? असा प्रश्न आता जानकीला जेव्हा ऋषिकेश विचारतो तेव्हा मात्र जानकी आता शांत झालेली असते. ती पूर्णपणे स्तब्ध असते, ती काहीही बोलत नसते. आता मात्र इकडे दुसरीकडे ऐश्वर्याला मात्र आता चान्स मिळालेला असतो. ऐश्वर्याला असं वाटतं, हे सगळं मीच केलंय असं जर मी सांगितलं तर मात्र माझीच वावा होईल, माझीच हवा होईल. त्याच्यामुळे आता ऐश्वर्या ठरवते की हे सगळं मीच केलंय असं घरामध्ये सगळ्यांना सांगायचं. तेव्हा आता ऐश्वर्या सुमित्राला म्हणत असते की कसं वाटलं माझं सरप्राईज, मी केलंय हे सर्व काही. असं म्हटल्यानंतर मात्र सुमित्राला आता मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. सुमित्रा विचार करते की ऐश्वर्याला एकदम हुबेहूब जानकीसारखं कसं काय बनवता आलं, माझं मन तर ऐकत नाहीये असं आता सुमित्रा मनातल्या मनात म्हणत असते. परंतु आता ऐश्वर्या म्हणत असते की मी सकाळीच उठून हे सर्व काही केलं. सुमित्रा म्हणत असते की मला तर नाही वाटत, तू तर झोपेतून उठून आली ना आता. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की हो, मी सर्व काही आवरलं आणि मग पुन्हा झोपायला गेले होते, मला खूप झोप येत होती आणि मी खूप थकले होते म्हणून माझा डोळा लागला, बाकी काही नाही, हे मात्र मीच केले. असं जेव्हा आता ऐश्वर्या म्हणते तेव्हा आता सुमित्रा तिच्यावरती विश्वास ठेवते आणि म्हणते की जरी जानकी नसली म्हणून काय झालं, ऐश्वर्या तर आहे आणि ऐश्वर्याने हे सगळं काही केलं, मला खरंच आनंद झाला. आणि आता सुमित्रा कालच्या गोष्टीसाठी ऐश्वर्याला माफ करते. तिने जरी स्वयंपाक बनवलेला नसेल, जरी तिने फराळाचं बनवलेलं नसेल दिवाळीचं, तरी देखील आता तिने तिला माफ केलेलं असतं. आणि आता तिने इतकं छान केलंय त्यासाठी ती तिचं कौतुक करत असते. सौमित्र आता तिथे येतो. सौमित्रला आता खूप आनंद होतो. सौमित्र आजूबाजूला बघतो तर सौमित्र लगेचच म्हणायला लागतो, जानकी वहिनी कुठे आहे? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की काय बोलतोयस तू सौमित्र, तुला कळतंय का काय बोलतोयस तू? तेव्हा सौमित्र म्हणत असतो, अगं आई, हे सगळं फक्त आणि फक्त जानकी वहिनीच करू शकते. तेव्हा मात्र सौमित्रला सुमित्रा म्हणत असते की नाही, हे सगळं ऐश्वर्याने केलंय. तेव्हा मात्र सौमित्र मोठमोठ्याने दात काढायला लागतो आणि म्हणतो की काय शक्य आहे का हे? तेव्हा मात्र लगेचच सारंग पुढे येतो आणि म्हणतो की तुला काय म्हणायचंय सौमित्र, म्हणजे माझी बायको काही करू शकत नाही का असं म्हणायचंय का तुला? तेव्हा मात्र आता सौमित्र त्याला म्हणतो, अरे तुझ्या बायकोची काय अवकात आहे ना हे मला चांगलंच माहितीये. तेव्हा मात्र सारंग रागवतो. सारंग म्हणत असतो की सौमित्र, तू असं काहीही बोलू शकत नाही माझ्या बायकोविषयी, तिनेच हे सर्व केलंय आणि तिने पहाटे उठून हे सगळं केलंय. तू तिचं कौतुक करायचं सोडून जानकी वहिनींचं काय नाव काढतोय, जानकी वहिनी काय इथं आहे करायला? तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की तुम्हाला काही जरी वाटत असलं करणाऱ्या बाईचं तुम्ही किती जरी ऐकायला लागलात ना तरी मला सत्य काय आहे ना हे क्षणात कळतं. शेवटी वकिली केली आहे मी आणि मला कोण खरं कोण खोटं हे क्षणात कळतं. आता असं ऐकल्यानंतर मात्र सारंगला मात्र चांगला झटका येतो. सारंग म्हणतो की सौमित्र तू असं बोलू नको. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की मी बोलणार, कारण की हे सत्य आहे. आता मात्र सुमित्राला सुद्धा हाच डाऊट यायला लागतो. त्यानंतर आता जेव्हा सगळे फराळ खात असतात तेव्हा फराळाचं जेव्हा ते खात असताना ते फराळ पूर्णपणे टेस्टी लागत असतं आणि सारंगच स्वतः म्हणत असतो की अगदी जानकी वहिनी बनवताय तसंच झालंय. तेव्हा सौमित्र म्हणतो की जानकी वहिनीनेच पाठवलंय हे फराळ. तेव्हा मात्र गुलाबला तो म्हणत असतो, खरं सांग हे फराळ तू कुठून आणलं? तेव्हा गुलाब आता घाबरलेला असतो आणि आता सौमित्र सर्वांसमोरच त्याला विचारत असतो. आता सौमित्र त्याला खरंच बोलायला लावतो आणि मग शेवटी ते फराळ कुठून आणलं याचा उलगडा मात्र गुलाबला करावाच लागतो. आणि सर्वजण आता विचारात मात्र आता प्रचंड खुश असते की जानकीने इतकं सगळं होऊन देखील फराळ पाठवला. परंतु आता ऐश्वर्याचा मात्र पूर्ण पचका झालेला असतो. आता ऐश्वर्याच्या त्या खोट्याचा सुद्धा खुलासा गुलाब करणार असतो. गुलाबने आता सर्वांना सांगितलेलं असतं की रात्रीची पहाटेची येऊन जानकी वहिनीनेच सर्व काही घरापुढे सडा रांगोळी हे सगळं काही तिनेच केलंय आणि तिने झाडांना पाणी वगैरे घातलंय आणि त्याच्यामुळे दिवाळी आल्यासारखं आता सगळं भासतंय. आता मात्र असं म्हटल्यानंतर या सत्याचा देखील उलगडा झाल्यानंतर सुमित्राला खूप राग येतो. सुमित्रा ऐश्वर्याला बोलवते आणि ऐश्वर्याला बोलवून डायरेक्टली तिच्या कानाखालीच देते आणि म्हणते, काय ग माझ्याशी खोटं बोललीस? तेव्हा मात्र आता ऐश्वर्याचं तोंड बघण्यासारखं झालेलं असतं. ऐश्वर्या पूर्ण केविलवाणी झालेली असते, ती रडायला लागलेली असते. ऐश्वर्याला खूप कुत्रीच्या आईसारखं आता सुमित्राने धुतलेलं असतं.
सुमित्रा आता काही हैगईच करत नाही आणि चांगलंच जानकीला धुवून काढते आणि जानकीचं मात्र आता चांगलंच नाक घासलेलं असतं आणि आता जानकीचं सगळं काळं सत्य बाहेर आलेलं असतं आणि त्याचमुळे सुमित्राला आता तिचा फार राग आलेला असतो. सुमित्रा तिला म्हणते की आता मी फक्त तुला एकच शिक्षा देणार, ती शिक्षा म्हणजे तुझ्याकडे आता रणदिवेंच्या घरामध्ये कोणताही मान सन्मान, कोणत्याही मानापानाच्या गोष्टी काहीच राहणार नाही. सगळं काही तुझे हक्क आता मी काढून घेते, कारण की तू फक्त खोटं बोलत नसते, तू खोटेपणाचा सगळा आव आणून ते सगळं जे काही कारस्थान रचत असते ते मात्र भयानक असतं आणि आता ते मला समजले. असं म्हटल्यानंतर आता ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो आणि ऐश्वर्याला चांगलंच ठोकून काढलेलं असतं. सौमित्र मात्र खूपच हसत असतो. सौमित्राला खूप आनंद होत असतो. सुमित्राने चांगल्याच प्रकारे आता ऐश्वर्याला चांगलंच ठेचलेलं असतं. तर मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. धन्यवाद.